आपल्या आवडत्या VCN digital या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण माहिती घेणार आहोत रायगड जिल्ह्यात असलेल्या तळा तालुक्यातील ऐतिहासिक अशा कुडा लेणीची. चला तर मग जाणून घेऊयात संपूर्ण कुडा लेणीचा इतिहास. ही लेणी मुंबई आणि पुण्यापासून साधारण 150 किलोमीटर अंतरावर आहे. मुरुड जंजिराकडे जाताना ही लेणी आपण अवश्य पाहू शकता. इंदापूर ते अगरदांडा या नव्याने झालेल्या महामार्गानजीक साधारण 700 मीटर आत ही लेणी आहे. या लेणीचा संपूर्ण इतिहास जाणून घेऊयात श्री प्रशांत लक्ष्मण माळी आणि श्री प्रकाश गायकवाड यांच्याकडून.
बांधवांनो, आपण आज कुडालेणीवरती आलेलो आहोत आणि कुडालेणीवरती आपण जर मुंबई किंवा पुणे इथून जर येत असाल तर येत असताना मुंबई आणि पुण्यावरून येत असताना ही लेणी फक्त 150 किलोमीटर अंतरावरती आहे. येण्याचा मार्ग असा आहे, मुंबई गोवा हायवेवरून इंदापूरवरून आपण जो मुरुडकडे जाणारा जो महामार्ग निर्माण झालेला आहे त्या महामार्गावरती तळा तालुक्यामध्ये असणारं जे मांदाळ गाव येतं त्या मांदाळ गावाच्या अगोदरच तारास्ते गाव आहे. त्या तारास्तेच्या 500 मीटर अंतरावरती ही लेणी आहे. जर आपण हवेला आला तर हवेवरून फक्त आतमध्ये येत असताना 500 मीटरवरती ही लेणी आपण वॉकिंग डिस्टन्सवरती आहे आणि आपण त्या लेणीवरती येणंही तितकंच गरजेचं आहे. तुम्ही नक्कीच ह्या ठिकाणी आल्यानंतर कुडा लेणीला आवर्जून भेट द्या, कारण कुडा लेणी ही एक ऐतिहासिक ठिकाण आहे आणि ऐतिहासिक ठिकाणावरती आपण येणं गरजेचं आहे. आणि आपण इथं आलात तर नक्कीच आपल्याला हा इथला असणारा जो दैदिप्यमान इतिहास, त्याचबरोबर इथला हे निसर्ग आपल्याला नक्कीच प्रसन्न करेल असं मला वाटतंय आणि म्हणून आपण नक्कीच कुडा लेणीला येऊन भेट द्यावी या आपणाला विनंती. आज कुडा लेणी येथे आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. कुडा लेणी ही महाराष्ट्रातील ऐतिहासिक लेणी आहे. त्याचबरोबर या लेणीचं महत्त्वही तितक्याच पद्धतीचं विस्तृत असं सांगण्यासाठी आपण इथे पोचलेलो आहोत. कारण ही लेणी समुद्रापासून जवळजवळ 800 फूट उंचावरती ही लेणी आहे. त्याचबरोबर ही लेणी ज्या व्यापारी मार्गावरती कोरली गेलेली आहे तो व्यापारी मार्ग म्हणजे राजापूर खाडी, या खाडीवरती, राजपुरी खाडीवरती हा व्यापारी मार्ग जो होता, जो पुण्याकडे जाणारा व्यापारी मार्ग आहे, त्या व्यापारी मार्गावरची ही प्रमुख लेणी आहे. या लेणीमध्ये वैशिष्ट्य म्हणजे असं, या लेणीमध्ये 27 लेणी आहेत, त्याच्यामध्ये 4 चैत्यगृह, त्याचबरोबर बाकी भिक्खू निवास अशा पद्धतीचा ह्या लेणीचा एक स्ट्रक्चर आहे. ही लेणी 3 विभागामध्ये कोरली गेलेली आहे. ही लेणी कोरण्याचं कारण म्हणजे व्यापारी मार्गावरून जे व्यापारी जात होते त्या व्यापारावरती व्यापाऱ्यांच्या माध्यमातून ही लेणी कोरली गेलेली आहे आणि व्यापाऱ्यांनी ह्या लेणीला जास्त प्रमाणात दान दिलेलं आहे. त्याचबरोबर उपासकांनी ह्या लेणीला दान दिलेलं आहे. कारण ह्या भागामध्ये महाभोज खंडपालित नावाचा राजा जो सातवाहनकालीन मांडलिक होता, त्या मांडलिकांनी ही लेणी कोरण्यासाठी निर्माण केली आहे. कारण सम्राट अशोकांचा जो आदेश होता त्यांच्या मांडलिक राजांना की आपण जिथे जिथे असाल तिथे आपण बुद्धांच्या प्रतिकृती निर्माण कराव्या आणि तशा पद्धतीने धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपण योगदान द्यावं म्हणून मांडव खंडपालितांनी, जे सातवाहनांचे मांडलिक आहेत, ते महाभोज त्यांना ही उपाधी दिलेली आहे आणि महाभोज खंडपालित ह्या राजाने या लेणीचा प्रारंभ केलेला आहे. इसवी सन दुसऱ्या शतकामध्ये या लेणीला कोरण्याचं काम सुरू झालं आणि त्याच्यापैकी पहिली लेणी म्हणजे ही एक नंबरची लेणी. ही एक नंबरची लेणी, तिचं वैशिष्ट्य म्हणजे एक भिक्खू निवास आणि एक चैत्यगृह. चैत्यगृह म्हणजे बुद्धांच्या प्रतिकृतीचं, कारण भारतामध्ये बुद्ध मूर्ती निर्माण होण्या अगोदर चैत्याची पूजा केली जायची आणि म्हणून बुद्धांची प्रतिकृती म्हणून चैत्याची पूजा केली जायची. आणि ते हा जो स्तूप आहे याला उद्देशिका स्तूप म्हणतात, म्हणजे उद्देशाप्रती निर्माण केलेला स्तूप, ह्या स्तूपाची पूजा केली जायची. आणि हा चैत्यगृह, हा कुडाळ लेणीतला विशिष्टपूर्ण असा चैत्यगृह आहे. याच्यामध्ये तीन भागामध्ये हा चैत्यगृह आहे. पहिल्यांदा वरांडा आहे, वरांडानंतर पडवी आणि पडवीनंतर आंतरगर्भ आहे, त्याच्यामध्ये स्तूप आहे आणि त्याचबरोबर बाहेरच्या दालनामध्ये एक भिक्खू निवास, जे प्रमुख इथे असायचे त्यांच्यासाठी भिक्खू निवास. त्याचबरोबर हा शिलालेख इथे सांगतो, ही लेणीच्या दानातून कोरली गेलेली आहे. ही लेणी कोरण्याचं महाभोज विजयाय पुत्तस उत्तरदस्स शिवपुत्तस लेखकस देय धम्म लेणं, म्हणजे महाभोज खंडपालित त्यांचा जो मुलगा आहे आणि त्या मुलाचे जे कारकून आहेत सुलस दत्त आणि उत्तरदत्त, ह्या त्यांच्या लेखकांनी ही लेणी दान केल्याचा हा इथे उल्लेख आहे स्पेशली. म्हणजे हा लेखक, या लेखकांनी ह्या लेणीला दान केलं आणि वैशिष्ट्यपूर्ण लेणी अशी कोरण्याचा प्रयत्न केला. म्हणजेच तो जो असणारा महाभोज राजाचा तो काय लेखक आहे तो बौद्ध धर्माचा अनुयायी होता आणि त्यांनी ही लेणी कोरण्याचं अशा पद्धतीचं कार्य केलेलं आणि एक धम्माचं दान त्यांनी इथे परिपूर्ण केलेलं आहे. लेणीच्या समोरच जर पाहिलं आम्ही तर प्रवेशद्वाराला तर दोन हत्ती दोन साईडला होते. आत्ताचा एक हत्ती आपण पाहत असाल तो अस्तित्वात आहे. तर हत्तीचं म्हणजे त्याला गजमुख म्हणतात, कारण हा गजमुख अर्धा फक्त ही दिसलाय, गजमुख दिसतोय. म्हणजे हत्ती हे बुद्धांच्या आयुष्याशी खूप मोठं निगडीत असणारं जे प्राणी आहे आणि म्हणून त्याची प्रतिकृती समोर ठेवलेली आहे. कारण सगळ्यात बलाढ्य असा शक्तिमान जर प्राणी कुठला असेल तर तो हत्ती आहे आणि तो त्या प्रतिकृतीत दिसतोय. पुढे समोरच्या दालनात जर आपण आलो, ही पडवी आहे. पडवीच्या नंतर आंतरपडवी आहे आणि आंतरपडवी ती करत असताना आपण जर सुरुवातीलाच पाहिलं तर सुरुवातीला कुडाळ लेणीत ह्या शिल्पाचे एक हे केलेलं आहे. हे जे शिल्प आहे ते तथागत बुद्धांचं आहे. याला पद्म प्रालंब मुद्रा म्हणतात. ते बुद्ध सिंहासनावरती बसलेले असताना कमळाच्या देठावरती त्यांनी कमळावरती पाय दिलेला आहे. वरती बुद्धांच्या डोक्यावरती बुद्ध हे आसनस्थ असताना त्यांच्यावरती असा रत्नजडित मुकुट घेऊन दोन जे हे दिसत आहेत, कुबेर दिसत आहेत, त्यांनी बुद्धांच्या ह्याच्यावरती केलेला आहे. तुम्ही जर वर पाहिलं थोडं आणखी तर वरती ज्याला मगरध्वज म्हणतात, दोन मकरीच्या तोंडातून एक वेगळ्या पद्धतीचं एक सजावट केलेली आहे, तर ती सजावट आपल्याला पाहायला मिळेल. बाजूला बुद्धांच्या बाजूला दोन बोधिसत्वांच्या मूर्ती आहेत. त्या बोधिसत्वांच्या मूर्त्या म्हणजे एक बोधिसत्व पद्मपाणी, एक बोधिसत्व वज्रपाणी, अशा पद्धतीच्या ह्या दोन मूर्त्यांचा अर्थ होतो. पुढे जर आपण पाहिलं तिथे तर बुद्धांच्या पायाच्या खाली अशोक चक्र, धम्मचक्र ह्याला म्हणतात. हा धम्मचक्र याच्यावरती उभा आहे, तो धम्मचक्र गतिमान होतोय. आणि ह्या मुद्रेतून आम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केलाय, आम्ही भारतातले आहोत, आम्ही महाराष्ट्रातले आहोत, आम्ही कोकणातले आहोत आणि आम्ही नागवंशांचे वंशज आहोत. आणि म्हणूनच ह्या ज्या धम्म उपासिका आहेत त्यांच्या डोक्यावरती नागाचे फणे आहेत, 5 नागाचे फणे आहेत आणि ते उपासक हा धम्मचक्र गतिमान करण्याचं काम करतायत. परंतु या दोन शिल्पाच्या मधला जो भाग आहे तो आहे इथे ज्याला मृग म्हणतात, ते हे 2-3 मृग दिसत आहेत. म्हणजे भगवान बुद्धांना जो मृगदाय वनाचा जो काय तथागत बुद्धांच्या जीवनाशी असणारा जो शिल्पपट आहे तो इथे हा मृगदाय वनातला हा शिल्पपट आपल्याला इथे निदर्शनात येतो. अशा पद्धतीचा हा शिल्पपट बुद्धांच्या आयुष्याशी निगडीत असणारा हा शिल्पपट आपल्याला समोर दर्शवलेला आहे आणि कारागिरांनी तशा पद्धतीचे ते शिल्पपट आपल्या समोर ठेवलेला आहे. आता आपण जे आहोत ते लेणी क्रमांक 6, त्याचा अंतर्गर्भ याच्यामध्ये आज तुम्ही आता पाहत असाल तर लेणी क्रमांक 6 मध्ये दोन्ही बाजूला बुद्धांच्या आयुष्याशी निगडीत असणारा शिल्पपट आपल्याला तिथे कोरलेला दिसतोय. हा शिल्पपट म्हणजे बुद्धांच्या आयुष्यात घडणाऱ्या ज्या घटना होत्या त्या पूर्णतः त्याच्यामध्ये केलेल्या आहेत. कारण हा जो शिल्पपट सांगतो, बुद्धांची जी मुद्रा आहे ती मुद्रा धम्मचक्र प्रवर्तन मुद्रा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल तर तुम्हाला पद्मपाणी वज्रपाणी हे बुद्धांच्या दोन्ही बाजूनी आहेत. त्याचबरोबर बुद्ध ज्या कमळावरती बसलेले आहेत त्याचा देठ नाग व राजांच्या जी उपासिका आहे त्यांनी तो देठ पकडून ठेवलेला आहे आणि उपासिका बुद्धांना वंदन करत आहे अशा पद्धतीचा. कारण आम्ही नागवंशी आहोत, या भूमीतले आहोत नागवंशी, आणि म्हणून आम्ही बुद्धांना वंदन करत असताना अशा पद्धतीची बुद्धांबाबतीत जे कृतज्ञता म्हणून ते व्यक्त करण्याचं काम करत आहेत. पुढे जर दोन्ही साईडला शिल्प जे आहेत ते तशा पद्धतीचे आहेत, परंतु एका ठिकाणी जे शिल्प दाखवतात ते शिल्प आम्हाला बुद्धांच्या डोक्यावरती कुठल्या पद्धतीचं फक्त मगरध्वज आम्हाला दिसतोय, परंतु एका साईडला जर पाहिलं तर बुद्धांच्या डोक्यावरती प्रतिकृती जी बुद्धांच्या डोक्यावरती जे मुकुट आहे, रत्नजडित मुकुट आहे, ते कुबेर बुद्धांना अर्पण करतात अशा पद्धतीचं शिल्प आहे. त्याच ह्याच्यामध्ये जर आम्ही समोरच्या बाजूला जर पाहिलं तर स्तूपाच्या बरोबरच दोन्ही बाजूनी जे शिल्प आहे, जे शिल्प कोरलेलं आहे ते शिल्प म्हणजे इथल्या असणाऱ्या ज्ञात राजवंशाचं शिल्प आहे. त्यावेळची त्यांची वेशभूषा, त्यावेळचा त्यांचा जो पेहराव आहे तो आपल्याला पूर्णतः त्या ह्याच्यातून समजून येतोय की हे किती ती शिल्पकला कोरत असताना त्या असणाऱ्या शिल्पकाराने खूपच महत्त्वपूर्ण कार्य केलेलं की त्या राजाने ज्या असणाऱ्या ज्ञात राजवंशांचे त्यांनी ते शिल्प कोरलेलं आहे आणि त्याच्यातून आम्हाला आपली जी परंपरा आहे ती तिथे कशा पद्धतीने विकसित केलेली आहे. कारण ह्या शिल्पामध्ये जर पाहिलं तर आपल्या शिल्पाला आपल्याला पाहता येईल तर ज्या महिला जे हे आहे नागवंशी आहे त्यांच्या पायामध्ये तोडे आहेत, त्याचबरोबर त्यांच्या कमरेला कंबरपट्टा आहे आणि डोक्यावरती त्यांनी जो आज आपल्या बाया जे पुतळा घालतात त्या पुतळ्यावरती खूप विशिष्ट प्रकारच्या अशा माळा घालून त्यांनी सजलेल्या आहेत. त्याचबरोबर तिथला जो ज्ञात राजा आहे त्याचाही पेहराव त्याच पद्धतीने आपल्याला दाखवलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये त्यांच्या पायामध्ये कुठल्या पद्धतीने तोडा नाहीये किंवा जे म्हणजे पैंजण घालतात ते पैंजण नाही आहेत. म्हणजे अशा पद्धतीचा आमचे त्यावेळचे प्राचीन काळातले 2200 वर्षापूर्वीचे राजवंश आहेत, ते राजवंशांनी जे धम्मदान दिले आहे त्यांचं प्रतिकृती तिथे संचारण्यात आलेली आहे. हे आपल्यासमोर विशद करणं गरजेचं होतं. त्याचबरोबर लेणीच्या मध्यभागामध्ये स्तूप आहे आणि हा स्तूप उद्देशिका स्तूप आहे, बुद्धांच्या प्रतिकृतीवरती निर्माण केलेला स्तूप आहे आणि या स्तूपाला बौद्ध धर्मामध्ये मूर्तीपूजा अगोदर खूप महत्वाचं स्थान आहे. अशा पद्धतीचा हा लेणी क्रमांक 6चा इतिहास आहे आणि तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही काम करत आहोत. ही लेणी क्रमांक 6च्या बाजूला एक पाण्याचं टाकं आहे ज्याला पानपोडी म्हटली जाते, कारण लेण्यांमध्ये ज्या पहिल्यांदा पहिलं प्राधान्य हे पानपोळीला दिलं जातं आणि न्हाणपोडीला दिलं जातं. आणि लेणी क्रमांक 6 आणि 5च्या मध्ये जी असणारी पानपोडी आहे हिला पानपोडी म्हटली जाते, कारण न्हाणपोडी ही वेगळ्या विशिष्ट प्रकारची असते, परंतु ही जी आत्ताची आपल्यासमोर ही पानपोडी आहे याच्यातून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली जायची आणि तशा पद्धतीचं पाणी आजही त्याच पद्धतीचं पाणी आहे आपल्याला पाहायला मिळत असेल. कुडा लेणीतील महत्त्वपूर्ण लेणी म्हणजे 4 नंबर लेणी, 5 नंबर लेणी. 5 नंबर लेणी ह्या अशा पद्धतीचे स्ट्रक्चर आहे, कारण पाहताना आपल्याला फक्त एक वेगळ्या पद्धतीचा हा स्ट्रक्चर दिसतो, परंतु ह्याला महत्त्व आहे खूप. कारण प्राचीन काळात जे प्राणी असतील, मनुष्य असेल, त्यांना कुठल्या पद्धतीचा आजार जर झाला तर आजार झाल्यानंतर त्याची जी मलमपट्टी केली जायची त्याच्यासाठीचा हा स्ट्रक्चर आहे. म्हणजे आत्ताचा आपला दवाखाना आणि त्यावेळचा आयुर्वेदाचार्याचा एक स्ट्रक्चर आहे. हे तुम्ही पाहत असाल 2 दालनं आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने असणाऱ्या त्या रोग्याला तपासण्यासाठी किंवा त्याची मलमपट्टी करण्यासाठीची हे 2 हे आहेत रूम आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघत असाल एखाद्या जर प्राण्याला किंवा एखाद्या मनुष्याला जर जखम झाली तर त्याची म्हणजे मलमपट्टी करण्यासाठी ते पाय धुतले जायचे. आणि त्याचबरोबर इथे 3 प्रकारच्या कोंबड्या दिलेल्या आहेत. या कोंबड्यांमध्ये झाडांच्या विशिष्ट प्रकारचा अर्क तयार करून तो त्या प्राण्यांना किंवा मनुष्याला कशा पद्धतीचा तो अर्क दिला जायचा आणि त्याच्यातून त्याला रोगमुक्त केला जायचा. म्हणजे ह्याच केंद्रातून अशा पद्धतीचं हे आहे की इथे ज्ञान देण्याचं काम करत असताना लोकांना आरोग्य देण्याचं काम केलं जायचं. इतक्या पद्धतीचा असा 2000 वर्षापूर्वीचा आपला हा वारसा आहे आणि तो वारसा संवर्धन होणं काळाची गरज आहे. कुडा आपण आतापर्यंत सांगत असताना, कुडालेणीचा इतिहास सांगत असताना आणि एक ओळख सांगत असताना जी कुडालेणी निर्माण झाली आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या लेणीपैकी महत्त्वाची लेणी म्हणून आणि त्याच्यामध्ये असणारं जे शिल्प आहे ते शिल्प इतकं महत्त्वपूर्ण आहे. हे शिल्प आम्हाला सातवाहनांचं ट्रेडमार्क असलेलं पानघोडा त्याचं शिल्प दर्शवतो, कारण सातवाहनांचं एक स्पेशली ट्रेडमार्क होतं पानघोडा, म्हणून त्याचं हे शिल्प आहे ते हे कुठल्याच ठिकाणी सापडत नाही, फक्त कुडा लेणीवरती सापडतं. म्हणजे इथला असणारे जे ज्ञात राजवंश होते त्यांचं हे ट्रेडमार्क आहे. अशा पद्धतीचं वैशिष्ट्यपूर्ण ट्रेडमार्क हा कुठल्याच ठिकाणी आपल्याला सापडत नाही आणि म्हणून हा इतिहास आपण जाणून घेणं गरजेचं आहे. इथले असणारे शिलालेख म्हणजे महाराष्ट्रातल्या लेणीपैकी कुडा लेणी ही वैशिष्ट्यपूर्ण लेणी का सांगितली जाते, तर कुडा लेणीवरती असणारे 26 शिलालेख हे 26 शिलालेख हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे शिलालेख आपल्याला प्राचीन भाषा, प्राचीन धम्मलिपी शिकण्यासाठी खूप महत्त्वाची ठरतात. त्याचबरोबर हे पाषाणात कोरलेला जो हा इतिहास आहे तो आपल्या पूर्वजांचा इतिहास आहे. मग इथे कुठल्याही पद्धतीने अशा एकाच विशिष्ट धम्माच्या यांनी कोरलेला नाही, तर इथल्या असणाऱ्या 18 पगड जातींनी हा धम्म किंवा हा इतिहास कोरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा आपल्या पूर्वजांचा इतिहास आहे आणि त्याची संवर्धन करणं आज गरज आहे. कारण ही लेणी कोरत असताना प्रत्येक असणारा जो बेलदार समाज असेल, असणारा प्रत्येक कुणबी समाज असेल, त्यांनी इथे धम्मदान दिले, त्यांनी योगदान दिले, त्यांच्या पूर्वजांनी धम्मदान दिलेलं आहे आणि म्हणूनच ह्या लेणीची निर्मिती झालेली आहे आणि म्हणून ही लेणी संवर्धन करणं काळाची गरज आहे. त्याचबरोबर इतिहास सांगत असताना कुडा लेणी निर्माण झाली आणि कुडा लेणी निर्माण होत असताना कुडा लेणी खूप चांगल्या पद्धतीची भरभराटी होत असताना कुडा लेणीमध्ये दिवाबत्ती करण्यासाठी राजाच्या राजदंडानुसार या लेणीच्या दिवाबत्ती करण्यासाठी एक जागा आहे, तिला आजही तिला चेटकीन म्हणून त्या शिवाराला नाव दिलं जातं, परंतु त्याला प्राचीन नाव चेदानी म्हणून शिवाराचं नाव आहे. आणि त्या चेदानी शेतामधून जे काही पीक पिकलं जायचं ते ह्या लेणीच्या दिवाबत्तीसाठी वापरलं जायचं. अशा पद्धतीचा शिलालेख आम्हाला आमचा इतिहास सांगतो. आणि म्हणूनच बांधवांनो, आपला इतिहास आहे, आपला इतिहास जतन करण्यासाठी प्रत्येक बांधवांनी इथं योगदान देणं गरजेचं आहे. मग तो तळा तालुक्यातला असो, मग तो रायगड जिल्ह्यातला असो, या कोकणातला, या महाराष्ट्रातला असो, या देशातला असो, कारण ही आपल्या देशाची संपत्ती आहे आणि हा देशाचा वारसा आहे आणि म्हणून हा इतिहास जिवंत ठेवणं आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. हे आम्ही आपणापर्यंत ह्या संदेशातून पोहोचवण्याचं काम करत आहोत. धन्यवाद, नमस्कार, जय भारत, जय संविधान.
या लेणीमध्ये आलेलो आहोत. हे लेणी मूलतः महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील तळा तालुका या तळा तालुक्यामधून साधारण 15 ते 20 किलोमीटर अंतरावर पुढे हे गाव आहे आणि इथे ही लेणी असून मागील 15 ते 18 वर्षापासून तळा तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा तळा तसेच बहुजन पंचायत समिती तालुका शाखा तळा आणि इतर ज्या काही सामाजिक धार्मिक संस्था आहेत त्या सर्व संस्थांच्या वतीने प्रत्येक महिन्याची पौर्णिमा ही या लेणीमध्ये साजरी केली जाते. या ठिकाणी जे काही स्तूप आहेत त्या स्तूपाला अभिवादन करून त्या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात होते आणि दरवर्षी आषाढ पौर्णिमा अर्थात ज्याला गुरुपौर्णिमा म्हटली जाते त्या पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण रायगड जिल्ह्यातील बौद्ध बांधव, भगिनी, आमचे धम्मगुरू हे सर्वच जण या ठिकाणी येतात आणि हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. तसेच धम्मचक्र प्रवर्तन दिन हा कार्यक्रम देखील या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. आणि विशेष करून भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, जे समता सैनिक दलाचे प्रमुख आहेत, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, यांच्या माध्यमातून समता सैनिक दलाची देखील शिबिरं या ठिकाणी आयोजित आपण केली होती. श्रामणेर शिबिरं देखील या ठिकाणी आयोजित केली होती. आणि भीमरावसाहेब आंबेडकर यांचं देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या लेणी संवर्धनामध्ये मोठं योगदान आहे. आमचे सोनसडे येथील प्रशांतजी माळीसाहेब आणि त्यांची संपूर्ण लेणी संवर्धन टीम ही वेळोवेळी या ठिकाणी येऊन या लेणीच्या संवर्धनाचं काम अतिशय चोखपणे करीत आहेत. या तळा तालुक्यातील प्रत्येक नागरिक हा या ठिकाणी यावा अशी मनापासून इच्छा वाटते, तरच या तळा तालुक्यातील पर्यटन भविष्यकाळात वाढेल आणि या लेणीला जगाच्या नकाशावर एक चांगल्या पद्धतीचं स्थान मिळेल अशी मला अपेक्षा आहे.